नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत कल्याणमध्ये. कल्याण येथील कृष्णा निसर्ग ही जे बिल्डिंग्स आहेत, अ, सोसायटी आहे, या सोसायटीमध्ये आपण आलेलो आहोत की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जी जयंती आहे ती मोठ्या उत्साहात अ, साजरी झालेली आहे. तर आपल्यासोबत अ, इथले काही रहिवासी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहो- आहोत. काय सांगाल सर, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती पहिल्यांदाच आपल्या सोसायटीमध्ये साजरी झालेली आहे, काय भावना आहेत, काय सांगाल?
भावना म्हणजे प्रचंड आनंद होत आहे की आम्ही इथे एकत्र येऊन बाबासाहेबांची, महापुरुषांची, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले या सर्वांची संयुक्त जयंती इथे करत आहोत. पुष्कळ आनंद वाटतं. बाबासाहेबांनी जे आमच्यासाठी केलं आम्ही काहीच करू शकत नाही. त्यांचे उपकार आत- आमच्यावर हमेशा राहतील आणि त्यांचे ऋण कधी आम्ही फेडू शकणार नाही. एवढं बोलून मी दोन शब्द बोलतो.
ज्याप्रमाणे बाबासाहेबांचे प्रत्येक गोष्ट आपण पाहतोय की कशाप्रकारे अ, त्यांच्या जयंतीच्या दिवशी कृतज्ञता अ, प्रत्येकजण आपापल्या हिशोबाने व्यक्त करत असतं, तर त्याचप्रकारे ब्लॅक पॅन्थरचे अ, अध्यक्ष आपल्यासोबत आहेत, तर त्यांच्याशीच आपण संवाद साधणार आहोत. काय सांगाल सर, आजचा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, ते होते म्हणून आपण आहोत, काय सांगाल?
अ, मॅडम, मुळातच अ, अतिशय आनंदाचा दिवस आहे आज आणि जसं आपण उल्लेख केलेला आहे, माझ्यावरती ह्या महापुरुषांच्या विचारांचं आचरण करण्याची जबाबदारी नाही आहे, तर अ, सामाजिक जबाबदारी देखील आहे. आणि त्याच पद्धत जसं आपण उल्लेख केला, ब्लॅक पॅन्थर पक्षाचं मुंबई प्रदेश निरीक्षक, पुणे जिल्हा निरीक्षक आणि नवीनच आता रायगड जिल्हा निरीक्षक आणि ठाणे जिल्हा ह्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना मला प्राधान्य यालाच द्यायचं आहे की जे महापुरुषांचे विचार आहेत त्यांना आपल्या प्रत्येक लोकमानसात मायमाऊलींपर्यंत पोचवायचे कशा पद्धतीने यासाठी प्रयत्न करत राहणे आणि जास्तीत जास्त आपली जी युवा पिढी आहे, जे खरोखरच पुढील भारताचं भविष्य आहे, त्या युवा पिढीला नको त्या गोष्टींपासून बाहेर कसं काढता येईल आणि या महापुरुषांच्या विचारांचं आचरण कसं त्यांच्यामध्ये आणता येईल यासाठी अथक प्रयत्न हे माझे चालू आहेत, आमच्या ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीने चालू आहेत. आणि मुळातच ह्या कृष्ण निसर्ग संकुलातील प्रत्येक रहिवाशाचे मी माझे वैयक्तिक आणि त्याचप्रमाणे ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीने देखील मनापासून अभिनंदन करतो, आभारही व्यक्त करतो. कारण अल्प वेळामध्ये एवढ्या चांगल्या पद्धतीने तयारी करणं आणि त्याशिवाय त्याला अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद देणं यामध्ये जर खरंच नमन करायचं असेल तर ह्या सगळ्या रहिवाशांना मी करतो. आणि आमचे जे सहकारी आहेत, जसं आमचे आयुष्यमान डोंगरे साहेब आहेत, खोब्रागडे साहेब आहेत, मुळातच आमचा हा विषय आहे तो दोन दिवसांपूर्वीच झालेला आहे की आपल्या सोसायटीमध्ये प्रथमच आपण ही जयंती साजरी करायची आहे आणि याच्यामध्ये तर अतिशय कमी वेळामध्ये वेळ वाया न घालवता अक्षरशः म्हणजे दोन दिवसांपासून सतत धावपळ करून आज हा अतिशय आनंदाचा स- उत्सव या सोसायटीमध्ये साजरा होतो आहे. तर त्याबद्दल सगळ्यांचं कौतुकही करावं तेवढं कमीच आहे. सगळ्यांचं परत एकदा या टीमचंही अभिनंदन करतो आणि आपलं देखील अभिनंदन करतो, कारण अशा गोष्टी आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आज मीडिया देखील मागे हटते, कारण त्याचं जास्त मी बोलत नाही कारण ते तुम्हालाही माहिती आहे. परंतु अशा गोष्टी खरोखरच ज्या लोकांपर्यंत पोहोचवल्या गेल्या पाहिजेत तो आपण आपल्या चॅनेल च्या द्वारे पोहोचवत आहात, त्याबद्दल आपले देखील अभिनंदन, कौतुक आणि आभार देखील.
धन्यवाद सर. तर काय सांगाल, आजचा जो दिवस आहे पहिल्यांदा साजरी होत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपल्या सोसायटीमध्ये, काय सांगाल?
खरोखरच हा आनंदाचा क्षण आहे. संपूर्ण भारतीयातील जे बहुजन समाज आहे ते सर्व आपण एकत्र कशा प्रकारे येऊ, तर याला एकमेव आपल्याला आधार आहे शाहू फुले आणि आंबेडकर या विचारधा या विचारधारेला सर्वसामान्यांपर्यंत, खेड्यांपर्यंत किंवा पूर संपूर्ण बहुजनांपर्यंत आपण कसं पोहोचवू शकतो, हे यांचे विचारधारा सर्वांपर्यंत पोहोचवणं हे आपले आद्य कर्तव्य आहे आणि तसं मी समजतो. धन्यवाद.
अ, थोड्या वेळापूर्वी सरांनी अनाऊन्स केलं की पुढच्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जे अ, ती त- सहा फुटांची जी त- फोटो आहे ते त- देणार आहेत. आज तर त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊ सर की एवढा उत्साह.
अ, मी आतापर्यंत कला शिक्षक म्हणून काम करतो शहापूर तालुक्यामध्ये आणि बऱ्याच ठिकाणी मी बाबासाहेबांचं पेंटिंग बनवून दिलेलं आहे. पण आमच्या कृष्ण निसर्ग सोसायटीमध्ये आज एक गाणं आहे की पहा पहा मंजुळा तुमच्या भीमरायाचा मळा, त्याप्रकारे आमच्या ए बी सीमध्ये आज कृष्ण निसर्गामध्ये हा मळा फुललेला आहे आणि बाबासाहेबांनी सगळ्यांचं जीवन फुलवलेलं आहे. तर मी एक स्वतः कलाकार असल्यामुळं बाबासाहेबांच्या जीवनावरचं एक छानसं पेंटिंग पुढच्या वर्षी मिरवणुकीसाठी मी स्वतः आपल्या ए बी सी कृष्ण निसर्ग या परिवारासाठी या ठिकाणी देणार आहे. आणि बाबासाहेबांची जयंती अख्ख्या जगामध्ये साजरी केली जाते, तशीच आमच्या कृष्ण निसर्गामध्ये सुद्धा जगामध्ये जशी साजरी केली जाईल त्याप्रमाणे मी साजरी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि बाबासाहेबांच्या चरणी आम्ही या ठिकाणी नतमस्तक आणि विनम्र अभिवादन त्यांच्या चरणी आम्ही करत आहोत. धन्यवाद.
धन्यवाद. काही महिला वर्ग पण आपल्यासोबत आहे, कारण का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका समाजापुरती नाही तर संपूर्ण जगासाठी काम केलेलं आहे. अ, तर अशा होतकरू महिला सोब आपल्यासोबत आहेत. काय सांगाल ताई, आजचा जो दिवस आहे काय अनुभव आहे, काय सांगाल?
आजचा दिवस खूप मोठा आनंदाचा आहे, कारण कृष्णा निसर्गामध्ये या सोसायटीमध्ये पहिल्यांदाच ही जयंती साजरी होत आहे. त्याबद्दल मी खूप आभारी आहे आणि अशीच जयंती पुढे साजरी होत राहिली पाहिजे याचा मी खूप प्रयत्न करेल.
धन्यवाद. आणि काय सांगाल, आजचा जो दिवस आहे त्या संदर्भात सगळ्यांनीच आपल्या भावना व्यक्त केल्या, पण एक तरुण म्हणून बाबासाहेबांच्या विचारांकडे कसं बघता?
प्रथम पहिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझा त्रिवार अभिवादन. मी अशी पहिली गोष्ट तर आंबेडकरांची जयंती हे पूर्ण जगात साजरी केली जाते आणि प्रत्येक खेड्यापाड्यात, छोट्या छोट्या गावामध्येही त्यांची आंबेडकर जयंती साजरी केली पाहिजे, कारण त्यांचे जे विचार आहेत त्यांच्या विचारांचा कंपॅरिझन कोणीच करू शकत नाही. आणि पहिली गोष्ट त्यांची जी डिग्री आहे आणि त्या डिग्रीलासुद्धा कोणी कंपॅरिझन करू शकत नाही. त्यांच्या विचारावरती प्रत्येकजण चाललं पाहिजे आणि प्रत्येकजण त्यांच्या विचारावरती बोललं पाहिजे. शिक्षण माणसाला खूप महत्त्वाचं आहे, त्यांनी शिक्षण घ्यावं, त्यांच्या विचारावरती चालावं, हीच माझी नम्र विनंती. आणि जय जय भीम, जय बुद्ध, जय भारत. Thank you.
ज्याप्रमाणे आपण पाहतोय की आज कृष्ण निसर्ग ही जी एक सोसायटी आहे तिथे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पहिल्यांदा जयंती साजरी केली जात आहे. अशा अनेक सोसायटीज आहेत, त्यांचं त्यांना कुठेतरी ह्या सोसायटीकडनं प्रेरणा घ्यायला मिळेल की अनेक ज्या सोसायटीज आहेत तिथे पण असा बराच भेद केला जातो की कुठले सण साजरे केले जातात आणि कुठले बऱ्याच वेळा साजरे केले जात नाही. तर आज खरोखर क- जी कृष्ण निसर्ग जी सोसायटी आहे ती सगळ्यांसाठी एक प्रेरणा ठरणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसोबत आपल्यासोबत जुळून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, कल्याण.